संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव माथा येथे रात्रीच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. मात्र केवळ दैवबलोत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. भारत पांडे हे नेहमीप्रमाणे रात्रीच्या सुमारास कुटुंबासोबत घरात झोपले होते. मात्र अचानक रात्री 12 वाजेच्या सुमारास घराला आग लागली. ही गोष्ट त्यांच्या लक्षात येताच त्यांनी कुटुंबासोबत घराबाहेर धाव घेतली व या घटनेतून ते बालंबाल बचावले. रौद्ररूप धारण केलेल्या आगीने क्षणात त्यांचे संसार उपयोगी साहित्य भस्मसात केले. बोटा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांना ही माहिती समजताच त्यांनी तहसीलदार धीरज मांजरे यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर तलाठी पवार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी करत पंचनामा केला. दरम्यान लोकनेते बाळासाहेब थोरात यांनाही फटांगरे यांनी याबाबतची माहिती दिली. थोरात यांच्या आदेशान्वये यशोधनमार्फत बाबा खरात, बाळकृष्ण गांडाळ, नितीन आल्हाट यांनी तातडीने किराणा सामान व इतर साहित्य पांडे यांना दिलंय आणि यापुढेही मदत केली जाईल असे यावेळी बाबा खरात म्हणालेत.
काल भारत पांडे यांच्या घराला रात्री 12-12:30च्या दरम्यान अचानक आग लागली आणि घरामध्ये जेवढं काही सामान होतं ते जळून खाक झालं. अशी माहिती मिळाल्यानंतर आपले प्रतिनिधी तलाठी भाऊसाहेब पवार साहेब या ठिकाणी आले. यशोधन कार्यालयाच्या वतीनं, थोरात साहेबाच्या वतीनं, बाळकृष्ण गांडाळ, मी स्वतः, नितीन आल्हाट, आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो की तत्परतेने त्यांना आवश्यक असणारं जे काही असेल ते आपण देऊया. पवार साहेब म्हटले पैशाची त्यांना गरज आहे, धान्याची गरज आहे, धान्य मिळू शकेल, काही भांड्यांची आम्ही उद्या परवा माहिती घेऊन आणून देण्याचा प्रयत्न करू. पण आपण सगळे गावकरी जर एकत्र आलो तर माणसाचं दुःख हलकं होऊ शकतं, याचा इतिहास आत्तापर्यंत आहे. आणि म्हणून कळाल्या कळाल्या कालच परवाच माझं डोळ्याचं ऑपरेशन झालं, तर साहेबांनी तू जा, तुझे सगळे लोक ओळखीचे, त्या निमित्ताने आलो तर माझा डोळा दुखायचाही बंद झाला. कारण असं दुःखामध्ये रंजल्या गांजल्यांची सेवा करणे तिथंच परमेश्वर आहे. तर मला इथल्या सर्व बंधू भगिनींना विनंती करेल की आपल्याच घरामध्ये अशी अडचण झाली ही समजून आपण त्यांना मदतीचा हात देऊया आणि त्यांच्या दुःखद प्रसंगी आपण त्यांच्या सांत्वन करण्यासाठी इथं उपस्थित आहोत. त्यांच्या चिरंजीवकडे पाहिल्यावर मला खूप वाईट वाटलं की जिल्ह्यामध्ये दिव्यांग कक्ष नावाचा एक कक्ष आहे आणि त्याचं नोंद केल्यानंतर तुम्ही जर आले संगमनेरला तर यशोधनमध्ये या, तिथं आपण त्याची नोंदणी करून घेऊ आणि जिल्हाधिकाऱ्याकडे त्या विभागाकडे नोंदणी करून त्याला दरमहा काही मानधनही सुरू होईल. तो जरी असा असला तरी त्याचं शिक्षण पुढचं सरकार करू शकतं, इतकी सुविधा आहे. आणि हे जनसेवक आमचे बाळकृष्ण गांडाळे गोरगरिबांच्या मध्ये सातत्याने असतात. आपल्याला कुठलंही हे नको आहे, पण तुमचं समाधान मिळावं आणि येणाऱ्या काळामध्ये घरकुलचं योजनाचं असेल तर पवार साहेबांचा अहवाल गेल्यानंतर आपला पंचनाम्याचा, त्यानुसार ती मदत मिळेलच, पण इतरही आपण विशेष बाब अंतर्गत त्यांना काय देता येईल या दृष्टिकोनातून मदत करूया. आणि भाऊ पांडे यांना माझी विनंती आहे की त्यांनी, भारत भाऊ यांनी हातबल न होता धैर्याने याला तोंड द्यावं. सकाळीच अजय फटांगरे यांचाही मला फोन आलता, तर म्हणलं आम्ही लगेच जाऊया आणि मदतीचा हात देऊया. इथं आलेले सगळे गावकरी ग्रामस्थ यांना पाहून मला खूप आनंद वाटला. शासनाच्या वतीनं पवार साहेब आहेत, राहण्याच्या खोलीसाठी पवार साहेबांनी शाळेची खोली आपल्याला लगेच उपलब्ध करून देता येईल, म्हणून या ठिकाणी शासनाच्या वतीने जेवढं काही तुम्हाला मदत करता येईल तेवढं आम्ही करूया आणि तुमच्या संकटात आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.